मी असं सांगतो की या सावंतवाडी तालुक्यामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये काही लँड माफिया एका प्रकारे धुडगूस घालतायत. काही लँड माफियांना आमदार व्हायचं आहे, जनतेचे जमिनी घेऊन त्यांचे पैसे तसेच ठेवून त्या गोरगरिबांचे पैसे न देता स्वतःला भविष्यात होणाऱ्या अटकेपासून वाचवण्यासाठी आमदार होण्याची स्वप्न बघते. अशा लोकांपासून जनतेने सावध राहावं. बोलायला द्या साहेब. तुम्ही आता मला थोड्या वेळाने नाव विचारलं, हा लँड माफिया कोण, पत्रकार विचारतील.
नाव नको, तुम्ही एवढं जबाबदारी
मी मला बोलायला द्या साहेब, साहेब मला बोलायला द्या.
नाही नाही, एक एडवर्टाईज नको बोलून बोलून साहेब, बोला बोला साहेब.
हा लँड माफिया कोण, तर ह्या लँड माफियाचे प्रताप येणाऱ्या काळात लवकरच मी पुराव्यासकट भर पत्रकार परिषदेत देईन. काही दिवस मी गप्प होतो, काही जणांनी मला सांगितलं होतं, माझ्या नेत्यांनी, तोंडाला संजू तुझ्या थोडा आवर घाल. आता इथपर्यंत पोचलो आता की माझ्या नेत्यांनी मला सांगितलं तुला जे ते योग्य वाटेल ते तू बोल. आणि ह्या लँड माफियांची नावं जेव्हा ते गोरगरीब शेतकरी येतील त्यांची पेमेंट झालेली नाही आहेत आणि जे रडतायत दोन दोन वर्ष दोन दोन वर्ष लँड माफियाच्या ऑफिसात फेऱ्या मारतायत, हे सगळे डिटेल्स तुम्हाला येणाऱ्या काळात मी देईन. तेव्हा अशा लोकांपासून पैशाला न भुलता न बळी पडता लोकांनी सावध राहावं.